मिस्टर माने, जरा ती मागल्या वर्षीची फाईल बघता का?
हा? मागल्या वर्षाची फाईल ही का बघा.
ही
थांबा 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 थांबा.
सॉरी. हा
नाही, तुम्ही सॉरी, पण I am very glad. काय पौराणिक काळात दुष्यंताच्या मदतीला भुंगा धावून आला होता, इथं आमच्या मदतीला झुरळ धावून आला. काळाचा महिमा दुसरं काय.
माने, तुम्ही ऑफिसमध्ये आहात, लक्षात ठेवा.
हे झुरळांना सांगा ना, मला काय सांगताय?
काय हे?
नाही, चुकून तुमची ऍक्शन मी केली. पण काय म्हणा, या ऑफिसात झुरळ फार कमीच आहेत नाही?
Yes sir.
मुक्तुके, ही कोटेशन काल मी तुम्हाला भाटिया कंपनीकडे पोहोचायला सांगितली होती, का नाही पोहोचवली अजून? Shut up. कुठली गोष्ट धड करायची नाही असा निश्चय केला का तुम्ही? एक अक्षर बोलू नका. आता त्या कंपनीच्या मालकाचा फोन आला होता. आजच्या आज ही कोटेशन त्याच्याकडे पोहोचली नाही तर तो दरवाजा उभा करणार नाही आपल्याला.
ते काय काही लाज शरम आहे की नाही आम्हाला लोकांना?
हं?
सांगितलेलं एक काम धड करताय म्हणजे काय? आम्ही लोक तुम्ही जो एवढा आम्हाला पगार देता का तुमचं नुकसान व्हावं म्हणून? उद्या जर कंपनीचा दिवाळा निघाला तर तुम्हाला एक कुत्र सुद्धा विचारणार नाही का? असं आम्ही स्वतःला विचारायला का? काही जबाबदारीची जाणीव आहे की नाही आम्हाला लोकांना? आणि ते पेपर तिकडं. आणि आजच्या आज जर कोटेशन पोहोचली नाही तर याद राखा, उद्या मला ऑफिसमध्ये घ्याल तर. तो घ्या आणि बाहेर चाललो मी.